जिल्ह्यातील शिक्षक हे गुणवत्तापूर्वक मार्गदर्शन करतात, त्यामुळेच महाराष्ट्रात सिंधुदुर्ग पहिल्या क्रमांकावरती येतो. याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे. याचं खरं श्रेय शिक्षकांना आहे, असे गौरवोद्गार माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी काढलेत. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर मित्रमंडळ पुरस्कृत आदर्श शिक्षक गुरुसेवा सन्मान पुरस्कार व दहावी बारावी गुणवंत विद्यार्थी गुणगौरव समारंभ सावंतवाडीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते विद्यार्थी शिक्षकांना गौरवण्यात आलं. या प्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब, माजी जिल्हाप्रमुख अशोक दळवी, ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर, तालुका प्रमुख दिनेश गावडे, नारायण उर्फ बबन राणे, गटशिक्षणाधिकारी संविता परब, सचिन वालावलकर, प्रेमानंद देसाई, अनारोजिन लोबो, भारती मोरे, बाबू कुडतरकर, वासुदेव होडावडेकर, अर्चित पोकळे, भरत गावडे, विकास गोवेकर, मल्ल देसाई, निखिल सावंत, विठ्ठल कदम आदी उपस्थित होते. केसरकर यांच्या हस्ते दीपक राऊळ, जिप तिरोडे शाळा नंबर एक, अभिजित जाधव, कलंबिस्त हायस्कूल कलंबिस्त, बाबाजी भोई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिप शाळा माणगाव, राजेंद्र राठोड, भगवती देवी माध्यमिक विद्यालय आमरड, रामजी पोळजी, जिप शाळा मठ, Sheela Samant, S R Patil high school Pat, Devidas Prabhu Gavkar, jeep शाळा रेवतळे, राजू देसाई, भंडारे हायस्कूल मालवण, स्वाती हिंदळेकर, जिप शाळा दाभोळे नंबर दोन, आफरीन बागी, देवगड हायस्कूल देवगड, वंदना राणे, जिप शाळा कणकवली नंबर एक, Smita Gargate, S S high school Kankavli, Pravin Desai, jeep शाळा झोळंबे, समीर परब, झोळंबे हायस्कूल झोळंबे, वैभववाडी शोभा केळकर, जिप शाळा खांबाळे, संदेश तुळसुलकर, अर्जुनराव राणे हायस्कूल वैभववाडी यांना गुरुसेवा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तसंच बाबली चिले, शंकर पावसकर, संगीता सावंत, घनदा शिंदे, उन्नती कराळे, अनुराधा गावडे, सुनीता दळवी, कल्पना बोडके यांचा विशेष सन्मान करण्यात आला. सार्जंट अनंत चिंचकर व प्रशिक्षक गोपाळ गवस यांचा यावेळी गौरव करण्यात आला. तसंच गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव यावेळी करण्यात आला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.